भाजपा आमदार राम कदम यांनी Sharad Pawar यांना पत्र लिहिले. जितेंद्र आव्हाड यांनी रामाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर राम कदम यांनी पवारांना पत्र लिहिलं आहे. समाजाच्या श्रद्धा आणि आस्थेचा विषय असताना आपलं मौन का, असा सवाल राम कदम यांनी पवारांना विचारला आहे. तर काय म्हटलं या पत्रात? आपण देशातील ज्येष्ठ नेते आहात, Sharad Pawar यांना उद्देशून हे पत्र आहे. आपल्याच पक्षातील नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामाला मांसाहारी आहेत असं म्हटलं. राम भक्तांच्या भावना दुखावणाऱ्या त्यांच्या विधानावरून देशभर आक्रोश सुरू झाला. अनेक आंदोलनं, निदर्शनं झाली. संपूर्ण हिंदू समाज पेटून उठला. हा तर प्रचंड गंभीर विषय आहे. समाजाच्या श्रद्धा आणि आस्थेचा गांभीर्यानं घेण्याचा विषय असताना सुद्धा आपलं मौन का? हा कैक कोटी मिलियन डॉलरचा महत्त्वपूर्ण प्रश्न देशाला पडला आहे. भगवान रामाची आव्हाडांनी केलेली चेष्टा तुम्हाला मान्य आहे का? आणि नसेल तर आपण अजूनपर्यंत खंडन का केलं नाही? वास्तविक आव्हाड तुमच्या शब्दाबाहेर नाहीत, तुमचे ते निष्ठावंत आहेत, हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे आपण रामभक्तांसोबत आहात की आव्हाडांचं समर्थन करता हे देशभरातील साधू संत आणि हिंदू समाजाला कळलं पाहिजे. अन्यथा आपलं मौन हे स्पष्ट करेल की हे सर्व काही आपल्याच सांगण्यावरून घडतंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.